लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीची चर्चा सुरू झाली. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटामध्ये प्रत्येकी 3 पक्ष आहेत. त्यामुळं अनेक मतदारसंघात जागा वाटपाचा पेच निर्माण होणार आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूरची जागा महायुतीसाठी डोकेदुखी बनली. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून भाजप नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे हे दोन नेते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मागील दोन विधानसभा निवडणुकीत भरणे विरुद्ध पाटील अशी थेट लढत झाली. दत्तात्रय भरणे या दोन्ही निवडणुकीत विजयी झाले. या पराभवाचा वचपा काढण्यासाठी हर्षवर्धन पाटील आता तयारीला लागले. पण 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांनी इंदापूरची जागा प्रतिष्ठेची केली होती. वाटेल ते झालं तरी चालेल, पण इंदापूरची जागा राष्ट्रवादी सोडणार नाही, भलेही आघाडी झाली नाही तरी चालेल, असं पवार यांनी जाहीर केलं होतं. आणि त्यानंतर हर्षवर्धन पाटील काँग्रेसमधून बाहेर पडले आणि भाजपमध्ये दाखल झाले. पण गेल्या 5 वर्षात राज्यातील राजकारणात मोठा बदल झालाय. अजित पवार त्यांच्या समर्थक आमदारांसह महायुतीमध्ये दाखल झाले. या आमदारांमध्ये दत्तात्रय भरणे यांचाही समावेश आहे. त्यामुळे 5 वर्षांनी पुन्हा एकदा इंदापूरसाठी पाटील आणि भरणे आमने सामने आले आहेत. यावर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांचं मनोमिलन झालं. देवेंद्र फडणवीसांसोबत जी चर्चा झाली त्या शब्दाची पूर्तता केली जाईल असं सांगत अजित पवार यांनी नरमाईची भूमिका घेतली. तर देवेंद्र फडणवीस यांनी इंदापुरात संवाद मेळावा घेत तुमच्या मनात जे आहे ते कृतीत उतरवेल असा जाहीर शब्द इंदापूरच्या भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला आहे. त्यामुळं भाजप ही जागा लढवणार अशी चर्चा सुरू झाली. दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील हे दोन्ही नेते याबाबत फडणवीस आणि पवार यांचा निर्णय अंतिम असल्याचं सांगत आहेत. त्यांच्या सावध भूमिकेमुळे इंदापूरची जागा कोण लढवणार हा सस्पेन्स आणखी वाढलाय. आता या परवाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामुळे इंदापूर विधानसभेच्या निवडणुकीचं गणित बदलणार आहे. आमदार दत्तात्रय भरणे व माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचं टेन्शन वाढणार असून आगामी विधानसभेची निवडणूक चुरशीची होणार असल्याचं दिसत आहे. इंदापूर तालुक्याचं राजकारण मागील 15 वर्षापासून इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे व राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या भोवतीच फिरत आहे. 2009 मध्ये दत्तात्रय भरणे यांनी बंडखोरी करून विधानसभेची निवडणूक हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधामध्ये लढवली होती. मात्र या निवडणुकीमध्ये भरणे यांचा पराभव झाला, कारण 2009च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस भरणे यांच्यासोबत नव्हती.
शरद पवारांनी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आघाडीचे उमेदवार हर्षवर्धन पाटील यांच्या विजयासाठी सांगता सभा घेतली होती. शरद पवारांच्या त्या एका सभेमुळे तालुक्यातील वातावरण फिरलं आणि त्यामुळेच हर्षवर्धन पाटील यांचा विजय झाला असल्याचं आजही बोललं जातं. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये दत्तात्रय भरणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवून सलग 2 वेळा जिंकली. त्यावेळी संपूर्ण राष्ट्रवादी भरणे यांच्यासोबत होती आणि शरद पवारांनी राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार दत्तात्रय भरणे यांच्यासाठी सांगता सभा घेतल्यामुळे भरणे यांचा विजय झाला असल्याचं आजही जाणकार सांगतात. महाविकास आघाडीच्या दत्तात्रय भरणे यांना 6 खात्याचं राज्यमंत्रीही पक्षानं केलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर इंदापूर तालुक्यातही 2 गट पडले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भाजपाची युती होती. इंदापूर व मोहोळचे आमदार, एक माजी मंत्री, एक जिल्हा परिषदेचा माजी सभापती, एक जिल्हा अध्यक्षासह 7 जिल्हा परिषद सदस्य, 13 पंचायत समिती सदस्य, 17 नगरसेवक आणि तालुक्यातील सरपंच, उपसरपंच अजित पवार गटाकडे असूनही खासदार सुप्रिया सुळे यांना इंदापूर तालुक्यातून 26,000चं मताधिक्य मिळालं. शरद पवारांना इंदापूर तालुक्यामध्ये मानणारा मोठा वर्ग आहे. तसंच शेतकरी वर्गही त्यांच्या पाठीशी उभा राहत असल्याचं लोकसभेच्या निकालावरून दिसलं. खासदार सुप्रिया सुळे यांनी सर्व निवडणुका लढवणार असल्याची घोषणा केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार इंदापूर विधानसभेची निवडणूक लढवणार असल्यामुळं निवडणूक चुरशीची होणार ह्यात काही शंका.